मतदार यादीनंतर आता बुलढाण्यात प्रभाग रचनेमध्ये सुद्धा गोंधळ. मतदार यादीमध्ये दुबार नावं आणि मृतांचंही नाव असल्याने मतदार यादीचा घोळ सर्वश्रुत आहे. तर अशातच आता बुलढाण्यात अंतिम प्रभाग रचनेत देखील गोंधळ असल्याचं पाहायला मिळतंय. एकाच कुटुंबात आणि घरात राहणाऱ्या पती पत्नी आणि आईचं नाव हे वेगवेगळ्या प्रभागातील मतदार यादीत विभागण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. Buldhana शहरातील विदर्भ हाऊसिंग सोसायटी प्रभाग क्रमांक सात मध्ये राहणारे ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे यांचे नाव यादी भाग क्रमांक दोनशे अठरा दोन अनुक्रमांक आठशे एकावन्न वर असून यांच्या पत्नी उर्मिला रोठे यांचं नाव तुकाराम मुठे लेआउट मधील प्रभाग क्रमांक एक यादी भाग क्रमांक दोनशे पंधरा पाच नुसार मतदार यादी क्रमांक दोन हजार आठशे दोन क्रमांकावर आले आहेत. त्याचप्रमाणे दीपक रोठे, बहीण सुषमा रोठे आणि आई निर्मलाबाई यांनीही वेगवेगळ्या प्रभागात टाकण्यात आल्याचं समोर आलंय. अंतिम मतदार यादीने बेकायदेशीरपणाची परिसीमा गाठल्याचा आरोप करण्यात येत असून या प्रक्रियेमुळे मतदानाचे टक्केवारी घसरणार असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. त्यामुळे मतदारांनी आधीच आपल्या नावाची पडताळणी करण्याचं आवाहन करण्यात आलंय.